बघू शकता मित्रांनो, पांगरा डोळे गावातील भरपूर पब्लिक जमा झाली. रस्त्याने हा saap बघितला होता, तर त्यांनी आपल्या कुलकर्णी सरांना कॉल केला. कुलकर्णी सरांनी आम्हाला कॉल करून माहिती दिली की saap निघालाय म्हणून. हा एक बिनविषारी saap, अजगर, मराठी नाव अजगर,
अजगर आहे त्यो.
कोण पाहिला होता?
इंग्लिश नाव indian Rock paython.
तिथं रोडवर होता, आम्ही दाबून धरला होता.
कॅनीत ना बसत ते एक गोणी. कॅनीत नाही बसत. ये बंटी, बस खाली. खाली बसून घे ना एकदा पूर्ण हे.
घ्या लागलं ना रे बाबा पूर्ण तो सापाचा घ्या लागलंच नाही मी.
तेव्हा त्यानं जर सोडला.
जर नसते त्याच्यात.
द्या थैली द्या.
मेलवारा नाही.
या. अरे पांग होय ना दादा.
अरे मागवा.
थांब ना, अजून चावण गिवण थांब ना जरासं.
खुश.
टाकावता लागल ना मधी येड्या.
हा, टाकू द्या, टाकू द्या, टाका.
मजाक करायला लागले तुम्ही सापीन देऊ.
लाल भडक तोंड झालं त्याचं, चावील एखादा.
शांततेत दम थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सोडू इथं.
खाली गेला पाहिजे. बस, यस.
दिला मित्रांनो सोडून. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. वरती यायला लागला तो.